रोज सकाळ होते, तोच अलार्म, तेच कामं, तेच रस्ते. लोक म्हणतात रुटीन खूप बोरिंग असतं. पण मला कळलंय, रुटीन म्हणजे शिस्त आणि शिस्त म्हणजे स्वप्नांपर्यंत पोहोचायचा एक शांत रस्ता. मी कधी लवकर उठते, कधी थकलेले असते, कधी मोटिवेशन शून्य असतं, पण तरीही मी उठते. बाहेरून सगळं नॉर्मल दिसतं, पण आतमध्ये रोज युद्ध चालू असतं. मन म्हणतं थांब, शरीर म्हणतं आज नको, पण मग भूतकाळ आठवतो, अपयश डोळ्यासमोर येतं. तू हे करू शकणार नाहीस हा आवाज खूप वेळा येतो, पण मी त्याला उत्तर देत नाही. मी कृतीतून उत्तर देते, शांतपणे आणि दररोज. इंट्रोवर्ट असणं म्हणजे कमकुवत असणं असं नाही. आपण बोलत कमी असतो, पण आपण ऐकतो जास्त. आपण दाखवत कमी असतो, पण अनुभवतो जास्त. आपली मेहनत कॅमेऱ्यासाठी नसते, ती आपल्या आत्म्यासाठी असते. मी कोणाशी कॉम्पिटिशन करत नाही, मी कालच्या स्वतःशी स्पर्धा करते आहे. काल जिथे थांबले होते, आज तिथूनच एक पाऊल पुढे. कधी स्लो, कधी थोडं मागे, पण डायरेक्शन कायमच पुढे. कारण मला माहिती आहे, मी जिथे पोहोचायचं आहे ते मला सोडून कुणीच नेऊ शकत नाही. रिझल्ट लगेच दिसत नाही आणि ते ठीक आहे. बियाणं जमिनीत पेरल्यावर ते लगेच झाड होत नाही, पण आपण पाणी देणं थांबवत नाही. तसंच माझं आहे. आज मेहनत, उद्या मेहनत, परवा पण मेहनत. कारण मला ट्रस्ट आहे माझ्या प्रयत्नांवर. कधी कधी असं वाटतं, आपण सगळ्यांसाठी असतो पण स्वतःसाठी नसतो. दिवसभर भूमिका बदलत राहतो. कोणी म्हणतं मजबूत आहे तू, कोणी म्हणतं शांत आहे, कोणी म्हणतं तू काहीच बोलत नाहीस. पण कोणालाच माहीत नसतं की या शांततेमागं किती विचार असतात. इंट्रोवर्ट असणं म्हणजे लोकांपासून दूर पळणं नाही, तर स्वतःच्या जगात स्वतःला शोधणं आहे. पूर्वी मला वाटायचं, मी जशी आहे तशीच कदाचित चुकीची आहे. पण नाही, मी वेगळी आहे आणि वेगळं असणं हीच माझी ताकद आहे. लोक जलद चालतात, मी हळू चालते, पण मला घाई नाही, कारण मला स्वतःशी प्रामाणिक राहायचं आहे. कधी मोटिवेशन असतं, कधी फक्त डिसिप्लिन उरते, पण दोन्ही दिवसात मी स्वतःला सोडत नाही. हा बदल कुणाला दाखवण्यासाठी नाही, हा बदल माझ्या स्वतःसाठी आहे. मी रोज जिंकते असं नाही, पण रोज हारही मानत नाही. कधी दिवस चांगला जातो, कधी आरशात पाहताना स्वतःला प्रश्न पडतो, हे खरंच जमल का आपल्याला? आणि मग एक आवाज आतून येतो, जमेल, कारण तू प्रयत्न सोडलेले नाही. हा प्रवास सगळ्यांसारखा नाही, माझा वेगळा आहे, पण तो एकदम खरा आहे. मी प्रसिद्ध व्हायचं स्वप्न पाहते आहे, पण त्याआधी मी स्वतःशी प्रामाणिक व्हायचं स्वप्न पाहते आहे.